डांभुर्णी येथून 17 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी yawal पोलिसांनी मुख्य संशयित आरोपीला अटक केली आहे व या अल्पवयीन मुलीला देखील ताब्यात घेऊन बाल समितीकडे सोपवण्यात आले आहे. तर अटक करण्यात आलेल्या 27 वर्षीय तरुणाला मंगळवार दिनांक 6 February रोजी सायंकाळी 5 वाजता भुसावळ येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या विशेष बाल न्यायालयासमोर हजर केले असता त्याला 8 फेब्रुवारीपर्यंतची 2 दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. डांभुर्णी तालुका yawal या गावातून दिनांक 21 जानेवारी रोजी एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले होते. तेव्हा अज्ञात व्यक्तीविरुद्ध प्रारंभी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी प्रारंभी डांभुर्णी गावातील धम्मदीप सुधाकर जंजाळे वय 21 या तरुणाला ताब्यात घेतले होते. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की प्रवीण प्रकाश साळुंके राहणार डांभुर्णी याने अल्पवयीन मुलीचे त्याच्या दुचाकी क्रमांक MH 19 EC 6658द्वारे अपहरण केले होते. तेव्हा पोलिसांनी प्रवीण साळुंके याचा शोध घेतला, त्याला आणि अल्पवयीन पीडित मुलीला ताब्यात घेतले. पीडित अल्पवयीन मुलीला त्यांनी बाल समितीकडे सोपवले आहे. तर प्रवीण साळुंके याला अटक करीत त्याला भुसावळ येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या विशेष बाल न्यायालयाचे न्यायाधीश VC Barde यांच्यासमोर हजर केले असता या तरुणाला 8 फेब्रुवारीपर्यंत 2 दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे, श्याम धनगर करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.